नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज सुरडकरवाडी कुंभारी या ठिकाणी जी प शाळेमध्ये आलेले नवीन शिक्षकांचे या ठिकाणी आगमन होत आहे.
समारंभ कार्यक्रम आयोजन व स्वागत समारंभ आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. तर आलेल्या पाहुण्यांचं आणि गेलेल्या पाहुण्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करायला पाहिजे. तर आपल्या आपल्या शाळेच्यामध्ये जे आज स्वागत कार्यक्रमाचे पहिले अध्यक्ष म्हणून आपले सोलाने सर आणि श्रीमती वरपे मॅडम यांना अशी विनंती करतो की महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आज या ठिकाणी निराव समा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजन व स्वागत समारंभ आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सोलाने सर आणि वरपे मॅडम या ठिकाणी आपल्या शाळेत याचं welcome झालेलं आहे, स्वागत झालेलं आहे. तर मी त्याला आपले जे शाळेचे सर्व विद्यार्थी आहेत, एक ते पाचचे जे सर्व विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपल्या शाळेत नवीन रुजू झालेले श्री सोलानी सर, श्रीमती वरपे मॅडम यांचं स्वागत सर्व शाळेचे विद्यार्थी करतील अशी सगळ्यांना विनंती करतो. सर्व विद्यार्थी उभं राहून. सन्माननीय आपले सोलानी सर यांचं स्वागत आपल्या शाळेचे विद्यार्थी करत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवते. तू बी कोण बाकी छान टाळा रे, छान.
समोर पा, समोर पा, समोर पा.
छान. इकडे पा, इकडे. आजची सत्कार मूर्ती आपण त्याला आता निरोप समारंभ व स्वागत समारंभ या दोन कार्यक्रम होते. एक स्वागत, जाण्याचं स्वागत आणि येणारं स्वागत. या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जो स्वागत कार्यक्रम घडवून आणला, सर्व गावकरी मंडळी, त्यामध्ये आंबेडकर नगरीतील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि हा जो कार्यक्रम आपल्या आयोजित केला आयोजक केला जनतेचा आवाज एकवीस मराठी न्यूज चॅनल महाराष्ट्र राज्य मुख्य संपादक प्रकाश सुरडकर, त्यानंतर गणेशभाऊ साळवे, राजूभाऊ बोराडे, विजय सोडकर, आनंद सोडकर आणि पंचशीला साळवे, लताई साळवे, मायाताई साळवे, कोमल सुरडकर, रेखाताई बोराडे, त्यानंतर वैशाली समाधान साळवे आणि माझे विद्यार्थी या ठिकाणी, त्यानंतर शालेय पोषण कामगार शोभाताई सुरडकर आणि समाधान साळवे आणि माझे माझे सहकारी जुने सहकारी श्री वनाज सर, आजचे सत्कारमूर्ती, मी पण या ठिकाणी सत्कारमूर्तीला या आवर्जून उपस्थित आहे. त्यानंतर या शाळेला शासनाने नवीन रुजू झालेले शिक्षक श्री सोलानी सर, श्रीमती वरपे मॅडम यांच्या सर्वांचं मी या ठिकाणी जनतेचा आवाज न्यूज चॅनल एकवीस आणि ज्येष्ठ नागरिक माता भगिनी हा कार्यक्रम घडवून आणला. त्यांनी प्रथमतः Shri Vanaj sir, Solani sir, Varpe madam यांचं सर्वांचं स्वागत होणं गरजेचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागत करायला पाहिजे. त्यानंतर आताच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बिरलाई दाभाडे, त्यानंतर विजूभाऊ दाभाडे हे पण आपल्या कार्यक्रम उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी शब्द स्वागत करतो. आणि या ठिकाणी जी आता आपला हा जीवनमय संघर्ष, शाळेचा संघर्ष म्हटलं की सांगायचं, कारण आपला वेळ कमी आहे, त्यांना सरांना पण मिटिंगला जायचं आहे, मी जास्त बोलत नाही. बोलायचं म्हणलं की भरपूर बोलता येतं, पण या शाळेचा परिचय करून देत असताना सुरुवातीचा खडतर रस्ता, ही शाळेची स्थापना खरोखर एक सात दोन हजार चार हिची स्थापना दिनांक आहे. त्यानंतर मला या ठिकाणी एकवीस वर्ष झाले. एकवीस वर्षामध्ये तर आता दोन हजार पंचवीस हा खडतर प्रवास या शाळेचा होता. त्यानंतर मला सहकारी म्हणून सोबत दोन हजार दहाला जे सोबत लाभले सहकारी चांगले सर, माझे मुख्याध्यापक माझे मुख्याध्यापक श्री वनाज सर यांनीही खूप या ठिकाणी सहकार्य केलं. आणि त्या सर येण्याच्या अगोदर ही जेव्हा शाळा स्थापन झाली, ही शाळा स्थापन झाली, या शाळेचा इतिहास खूप आपल्या कोणाला सांगायचं काम नाही. या शाळेचा इतिहास म्हणजे खूप असा संघर्षमय जीवन या ठिकाणी आहे.
आज आपण इथं जमलेलो आहे तर ते दोन कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम म्हणजे स्वागत सुलाने सर आणि वरपे मॅडम या नवीन शिक्षकांचे स्वागत करण्यासाठी आणि दुसरा म्हणजे निरोप समारंभ. तर वनारसे सर आणि वाकेकर सर यांची बदली होऊन ते दुसऱ्या शाळेमध्ये गेले तर त्यांचं त्यांना निरोप देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. म्हणजे एक सुखाचा कार्यक्रम आहे तर एक दुःखाचा कार्यक्रम आहे. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तर सरकारी नोकरीच्याही आज इथं दोन बाजू आपल्याला बघायच्या आहे. तर एक एका प्रकारे वर वरपे मॅडमचं आणि सुलाने सरांचं स्वागत करून एका प्रकारचा आनंद व्यक्त करायचा आहे. तर वरपे सर, वनारसे सर आणि वाकेकर सर यांना यांना दुःख त्यांना जसं निरोप देऊन आपलं एका प्रकारे दुःख व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी आलेल्या नवीन शिक्षकांचा सत्कार समारोह तसेच श्री वाकेकर सर आणि मी आमचा निरोप समारंभ या कार्यक्रमासाठी जमलेले आपल्या आंबेडकर नगरातील, तदनंतर राजूभाऊ बोराडे, आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी आनंद सुरडकर, विजूभाऊ सुरडकर, माजी विद्यार्थी समाधान सुरडकर साळवे, तदनंतर विजूभाऊ दाभाडे, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या कोमलताई असतील, मायाताई, सुरेखाताई, तसेच वैशालीताई साळवे, आपल्या शालेय पोषण आहार कर्मचारी शोभाताई, तसेच वाकेकर मॅडम आणि आत्ताच्या या ठिकाणी नव्याने रुजू झालेले आमचे बंधू सुलाने सर, भगिनी वरपे मॅडम. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आत्ता सरांनी पूर्ण इतिहास या ठिकाणी मांडला. त्यांचा खडतर प्रवास असेल, त्या प्रवासावर प्रवास करत असताना तो एवढा सोपा नव्हता. सरांनी या ठिकाणी तो या ठिकाणी उलगा उलगाडा तुमच्या समोर केला.
आणि त्या छोट्याशा वस्ती शाळेचं रूपांतर आज या वास्तूमध्ये दोन हजार दहाला झालेलं आहे. आणि हे करत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी पण आल्या आणि या अडचणीवर मात करण्यासाठी ते आमच्याकडून शक्य नव्हतं. त्या ठिकाणी जी मंडळी आहे त्यामध्ये मग प्रकाशजी सुरळकर असतील, तदनंतर जे आज हयात नाही असे सुरडकर मामा असतील, ही शिकली पाहिजे, कारण ही गरिबांची मुलं आहेत. ही इतर पालकांसारखी डोनेशन देऊन कॅम्पस मोठमोठ्या कॅम्पसमध्ये न जाणारी अशी मुले आहेत, यांना शिक्षणाची गरज आहे. तर या ठिकाणी या मुलांच्या जीवाला जीव देणारी अशी शिक्षक मंडळी येणे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही जे काही मनामध्ये असं चितलं होतं त्या पद्धतीने या ठिकाणी झाल्यासारखं खरंच वाटतं. कारण सुलाने सर हे जरी बदनापूरमधून आलेले असले तरी आमचे जे काही तिकडे मित्र आहे त्यांनी मला सांगितलं की सुलाने सरांचं काम खूप छान आहे. तसेच आमच्या भगिनी वरपे मॅडम ह्या सुद्धा आमच्यासोबत आमच्याच केंद्रामध्ये पूर्वी काम करत होत्या, त्यांचं सुद्धा कार्य खूप छान आहे. त्या यापूर्वी प्रल्हादपूर या ठिकाणी शाळेवर होत्या, तर तिथे सुद्धा त्यांनी चांगले विद्यार्थी घडवलेले आहे. तर मॅडम, मी आपणास विनंती करेल की ही जी मुलं आहेत ही सर्व गरिबाची मुले आहेत, ही शाळा सोडून कुठेही जाणारी न मुले आहेत, तर यांच्याकडं खूप चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यावं. काही मुलं खट्याळसुद्धा आहेत. खट्याळ म्हणल्यापेक्षा त्यांचं ते वय आहे, कारण आपला इतिहास आठवा, आपण सुद्धा त्या वयामध्ये थोडे खट्याळ होतोच. तर अशी ही मुलं, निरागस मुलं यांना घडवण्याचं एक कार्य आपणा दोघांच्या हातामध्ये इथून पुढं आम्ही सोपवून या ठिकाणाहून जड अंतकरणाने जात आहोत. तर जाताना मी फक्त एवढं सांगेल सर, तो एवढं बोलून मी माझी संपवतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, गाडगे महाराज, रमाई माताई यांना त्रिवार अभिवादन.
एक म्हण आहे, मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. ती म्हण आज आज आपल्याला लागू झालेली आहे. दोन हजार चारमध्ये नाना पांडुरंग सुरडकर आमचे बंधू त्यांनी ही शाळा मंजूर करून आणली आणि त्याच्यानंतर या शाळेला पाठिंबा देणारे आणि त्यांचे काही सहकार्य असतील, या सगळ्यांच्या सहमताने ही शाळा या ठिकाणी आजपर्यंत आपल्याला उभी दिसते. खरं सांगायचं म्हणजे दोन हजार चारपासून या शाळेचा प्रवास मोठा चिकाटीने गेलेला आहे. जसं एखाद्या बाबळीच्या झाडाला जसा डिंक चिकट असतो, असा हा प्रवास या शाळेचा चिकाटीने झालेला आहे. आणि या ठिकाणी एकवीस बावीस वर्षाची सर्व्हिस केलेले शिक्षक गौतम वाकेकर आणि त्यानंतर त्यांनाच सहकारी म्हणून लाभलेले वनारसे सर, या दोघांनी ही शाळा इथपर्यंत आणली. आता यामध्ये शाळा चालू होत असताना अनेक अनंत अडचणी आल्या, अनेक भानगडी झाल्या, परंतु या सगळ्यांच्या सहमताने आणि सगळ्यांच्या ताकदीने ही शाळा आपल्याला जिल्हा परिषदमध्ये दिसून येते. ही शाळा खरं म्हणजे वस्तीवरती होती सर. शाळेच्या पाठीमागे जी वस्ती आहे या वस्तीवरची होती आणि या शाळेचं नाव सुरडकरवाडी त्या वस्तीचं होतं, पण हे नातं जवळचं असल्यामुळं ही शाळा तिकडं न जाता ही शाळा इथं ठेवली यांनी विचार करून, आणि कालांतरानंतर ही शाळा आपण यांनी नाना पांडुरंग सुरडकर यांनी ही जिल्हा परिषदला दिली, म्हणजे तिचं रूपांतर तिकडं झालं. तर नाना पांडुरंग सुरडकरचं सांगायचं जर म्हणलं ते ऊसतोडीचं काम करत होते मुकरदम म्हणून, आणि त्यांच्या हातून तीन विद्यार्थी म्हणजे तीन म्हणजे दोन मुख्याध्यापक आणि एक मिलिटरीमॅन त्यांनी सर्व्हिसला लावलेले आहेत. साहेबराव साळवे लिमगावचं एक, नात्याने त्यांचा सालाच लागतो. गौतम वाकेकर सर आज ह्या शाळेवर आहेत, हे त्यांना आपण आज निरोप समारंभ म्हणून देतोय करतोय त्यांचा, तर त्यांनाही त्यांनीच आणलं होतं. आणि आमचे एक मामभाऊ के टी इंगळे, वनारे सरला माहिती, याचे सोयगाव देवीचे, तर त्यांनाही त्यांनीच लावलेलं आहे. म्हणजे असे मरावे परंतु कीर्तिरूप होऊ राहावे, म्हणजे मी तुम्हाला तेच सांगितलं का त्या व्यक्तीचं हे महत्त्व होतं.
आणि या ठिकाणी जास्त काही सांगणार नाही मी, कारण मला ते जमून राहिलं. आमचाही मुलगा या शाळेवरती विद्यार्थी होता. मुलगी इथे विद्यार्थी होती, मुलगाही होता. आमचे मुलं इथे शिकलेले आहेत आणि शिकत असताना यांनी तो डोंगर पार केलेला केलेला आहे. आणि या ठिकाणी चिकाटी, जशी त्यांनी चिकाटी धरली वनारसे सरांनी, वाकेकर यांनी, तर आम्ही हेच सांगेन, यानंतर आता त्यांना तर आपण निरोप देणारच आहे, तिथं इथून जाणारच आहे. पण वरपे मॅडम आणि तुम्ही ज्यांनी ही चिकाटी धरलेली आहे तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही दोघांनी चिकाटी धरावी असं मी या माध्यमातून सांगणार आहे. एक उदाहरण देतो. एका गावामध्ये एक डोंगर होता आणि त्या डोंगरामध्ये अशी एक शाळा होती. आता ही शाळा धरून घ्या आपण. आणि त्या शाळेवरती खूप विद्यार्थी होते. आपले विद्यार्थी कमी आहे, पण त्या शाळेत विद्यार्थी जास्त होते. आणि त्या डोंगराकडे जाण्यासाठी गावकऱ्यांनी बंदी केली होती. त्या डोंगराकडे जायचं नाही, भेव आहे, माणूस त्या डोंगरावर जर गेला तर वापस येत नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं. पण कालांतराने काय झालं, तिथं स्पर्धा परीक्षा कॅम्प ठेवला आणि त्या कॅम्पमध्ये असं ठरलं गेलं का त्या शाळेवरच्या विद्यार्थ्यांना ते भाग घ्यायचा. मग त्या शाळेवरच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला, मग ती शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला, पण ती स्पर्धा अशी होती का त्या डोंगराच्या शिखरावर तो जाऊन तो झेंडा लावून येईल त्याला बक्षीस. जो डोंगराच्या शिखरावर जाईल तो झेंडा लावून वापस येईल त्याला बक्षीस. मग प्रत्येकजण धावायचा, पण प्रत्येक जणांनी गावकऱ्यांनी काय केलं, अरे जाऊ नको, पळू नको, तिथं वापस येत नाही. म्हणजे शंभर विद्यार्थ्यामधले पंचवीस वापस आले पाठीमागून आवाज गेल्यामुळं, पुन्हा आवाज गेले, पुन्हा त्यातले पंचवीस वापस आले. असं करत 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 नव्याण्णव वापस आले. एक जणच फक्त पुढं गेला. तो पुढे गेला, हालाकी सगळे आवाज येत होते, आपण सुद्धा आवाज येत होतो, अरे पुढं जाऊ नको, पुढं भेव, तो वापस येणार नाही. पण जेव्हा तो पुढे गेला, त्याने डोंगरावर तो झेंडा लावला आणि तो पुन्हा खाली आला आणि नंतर त्याच्या गावकऱ्यांनी पुन्हा त्याचं स्वागत केलं, वापस आल्यानंतर स्वागत केलं. कारण मग बाबा तुला भेव वाटलं नाही का? दुसऱ्याने सांगितलं भेव वाटायचं काय, तर आम्ही सगळं ऐकत होतो, त्याला ऐकायलाच येत नव्हतं कारण तो बाहेर होता, म्हणून तो पुढे गेला होता. म्हणून ही चिकाटी तुम्हाला धरायची इथून पुढं. हे आता बाहेर आहेत, यांनी जे ऐकलं ते सोडून दिलं, ते इथपर्यंत आले. तुम्हाला इथून पुढं तसं करायचं, तुम्हाला बाहेर व्हायचं आणि हे काम करायचं.
म्हणून मला सांगायचं आहे का जाता जाता मी ह्या दोघांना म्हणजे जे आता आपल्या इथून जे तिकडं त्यांची बदली झालेली आहे वाकेकर सर आणि वनारसे सर, यांना मी शेवटचा एक समारंभ निरोप समारंभ म्हणजे त्यांना एक शुभेच्छा देतो बा पुढील वाटचालीसाठी तुम्हाला एक शुभेच्छा. आणि जिथून आपण जे आलात वरपे मॅडम आणि सोला फोलाने सर सोलाने सर का यांनाही आता इथून पुढं आमच्याकडून शुभेच्छा आहेत. बा यांनी बी चांगले श विद्यार्थी घडावेत आणि विद्यार्थी असे घडावेत का विद्यार्थ्यांनी मॅडमला पाहिलं किंवा सरांना जर पाहिलं का सर आले किंवा मुलं जर म्हणले का मॅडम आली का ते रस्त्यावर थांबता कामा नये, ते इकडे आले पाहिजे. ही एक शिस्त तुम्हाला लावायची, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कारण आज बी समजा वाकेकर सरचं नाव जर घेतलं किंवा वनारसी सरचं नाव जर घेतलं तर मुलं आजही त्या तिथून इथपर्यंत येतात, तिकडं राहत नाही. कारण इथं रोड आहे, या रोडमुळे तुम्हाला ही ताकीद घेणं आहे. कारण आपली शाळा बेवारस आहे, बेवारस म्हणजे कंपाऊंड नाही आहे. इथं कुणी कोण काही येऊ शकतं, कुत्रा येऊ शकतं, त्याच्यामुळे त्याला हे नाही आहे. फक्त आमची एवढी हात जोडून विनंती आहे की जसं त्यांनी त्यांच्यावर ल- केंद्रित लक्ष केलेलं आहे तसं तुम्ही लक्ष केंद्रित करा यांच्यावर. मग एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठेवलं त्याबद्दल मला खूप एक आश्चर्यच वाटलं. वस्ती मला अशी छोटीशी वाटली पण खूप प्रेमाचे लोक आहेत आणि तुम्ही आमच्यावर जो विश्वास ठेवला की विद्यार्थ्यांना घडवायचा, मी तुम्हाला असं आश्वासन देते की या विद्यार्थ्यातून कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी वकील असेच होईल असे मी आश्वासन देते आणि दोन शब्द संपवते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.